श्री स्वामी समर्थ. वृश्चिक राशीचे बंधू भगिनींनो, तुम्ही आहात समुद्रासारखे खोल आणि पर्वतासारखे अढळ. तुमच्यातील रहस्य, आवेश आणि निर्धार हेच तुमच्या यशाचे गुपित आहे. या ऑगस्ट महिन्यात ग्रहांची साथ कशी असेल? तुमच्या आयुष्यात कोणते बदल घडतील? चला तर मग जाणून घेऊया वृश्चिक राशीचे संपूर्ण ऑगस्ट राशी भविष्य. 1. स्वभाव आणि व्यक्तिमत्व. वृश्चिक राशीचे जातक तीव्र, रहस्यमय आणि अत्यंत ठाम स्वभावाचे असतात. एकदा एखादा निर्णय घेतला की तो पूर्ण होईपर्यंत मागे हटत नाहीत. गुपित सांभाळण्याची क्षमता. हे लोक आपल्या भावना आणि योजना सहजपणे कोणालाही सांगत नाहीत. निर्णयक्षमता. योग्य वेळ ओळखून योग्य पाऊल टाकण्यात पारंगत. भावनिक खोली. प्रेम, मैत्री किंवा वैर प्रत्येक गोष्ट पूर्ण मनाने करतात. संयम. बाहेरून शांत पण आतून प्रचंड ऊर्जावान आणि ठाम. 2. सकारात्मक गुण. निर्धार आणि चिकाटी, निष्ठा आणि विश्वासार्हता, तीक्ष्ण निरीक्षणशक्ती, समस्यांवर मात करण्याची ताकद, कोणत्याही परिस्थितीत धैर्य न सोडणे. 3. नकारात्मक बाजू. कधीकधी अतिसंवेदनशील होणे, सुडभावना जास्त असणे, गुप्तपणा कधीकधी गैरसमज निर्माण करतो, आपले विचार बदलायला तयार नसतं. 4. प्रेम व नातेसंबंधातील वैशिष्ट्ये. वृश्चिक राशीचे जातक प्रेमात खूप आवेशपूर्ण आणि निष्ठावान असतात. पार्टनरकडून प्रामाणिकपणा अपेक्षित असतो. विश्वास तुटल्यास पुन्हा नातं सांधणं कठीण. प्रेमात रोमॅन्टिक पण तितकेच अधिकारप्रिय. 5. करिअर व कामगिरी. संशोधन, गुप्तचर विभाग, वैद्यकीय क्षेत्र, मानसशास्त्र, तंत्रज्ञान आणि व्यवस्थापन यामध्ये उत्कृष्ट कामगिरी. अडथळ्यांना सामोरे जाऊन मार्ग काढण्यात तरबेज. नेतेपद घेण्याची क्षमता, पण ते बहुधा शांतपणे घडवतात. 6. आरोग्य प्रवृत्ती. मानसिक तणाव, पचनसंस्थेशी संबंधित त्रास याकडे कल. नियमित व्यायाम, योग, ध्यानधारणा यांचा लाभ होतो. करिअर व व्यवसाय. ऑगस्ट महिन्याची सुरुवात तुमच्यासाठी व्यस्त आणि आव्हानात्मक असेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कौशल्याची कसोटी लागेल. पहिल्या 2 आठवड्यात वरिष्ठांकडून नवीन जबाबदाऱ्या मिळतील आणि काही महत्त्वाचे निर्णय घेण्याची वेळ येईल. नोकरी बदलू इच्छिणाऱ्यांसाठी तिसऱ्या आठवड्यापासून चांगल्या संधी दिसतील. व्यावसायिकांना नवीन करार किंवा मोठ्या प्रोजेक्टचे काम मिळण्याची शक्यता आहे. मात्र कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी नीट तपासणी करा. सहकाऱ्यांशी मतभेद टाळा, टीमवर्कमुळेच यश मिळेल. आर्थिक स्थिती. हा महिना मध्यम ते चांगला राहील. सुरुवातीला काही अनपेक्षित खर्च येतील, विशेषतः घरगुती किंवा दुरुस्तीच्या कामासाठी. 15 ऑगस्टनंतर गुंतवणुकीसाठी योग्य वेळ असेल, विशेषतः शेअर्स किंवा जमीन जुमल्याच्या बाबतीत.
जुने थकबाकीचे पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. मात्र कर्ज घेण्याचे टाळा, कारण परतफेडीचा ताण पुढील महिन्यांत जाणवेल. प्रेम व नातेसंबंध. वृश्चिक राशीचे जातक या महिन्यात भावनिक चढ उतार अनुभवतील. विवाहित जोडप्यांनी संवादावर भर द्यावा, लहान सहान गैरसमज टाळा. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी हा महिना रोमॅन्टिक पण संवेदनशील आहे. पार्टनरच्या भावना ओळखा आणि त्यांना वेळ द्या. अविवाहितांसाठी मित्रपरिवारातून किंवा नोकरीच्या ठिकाणाहून नवीन ओळख होऊ शकते. कुटुंब व सामाजिक जीवन. घरात एखादा धार्मिक कार्यक्रम किंवा सण उत्सवाचे आयोजन होऊ शकते. नातेवाईकांशी भेटीगाठी वाढतील, मात्र वडीलधाऱ्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. काही कुटुंबियांसोबत जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. आरोग्य. महिन्याच्या सुरुवातीला मानसिक तणाव वाढू शकतो, त्यामुळे ध्यानधारणा किंवा प्राणायामाचा अवलंब करा. पचनसंस्थेशी संबंधित किरकोळ त्रास होऊ शकतो, त्यामुळे तळकट व मसालेदार पदार्थ टाळा. 20 ऑगस्टनंतर ऊर्जा वाढेल. फिटनेस प्लॅन सुरू करण्यासाठी योग्य वेळ आहे. विशेष दिवस व सल्ला. शुभ तारीखा 5, 14, 18 ऑगस्ट 26. सावधगिरीचे दिवस 8, 12 ऑगस्ट 23. सल्ला: स्वतःवर विश्वास ठेवा, निर्णय घेताना भावनांपेक्षा तर्काला प्राधान्य द्या. उपाय: दररोज नमः शिवाय मंत्राचा जप करा आणि मंगळवारी हनुमान मंदिरात भेट द्या. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट महिना नवीन संधी, आव्हाने आणि आत्मपरीक्षणाचा काळ ठरेल. करिअरमध्ये प्रगतीची दारे उघडतील, आर्थिक स्थिती सुधारेल, मात्र नातेसंबंधात संयम आवश्यक आहे. आरोग्य सांभाळा आणि मानसिक शांततेसाठी अध्यात्माकडे वळा. तर वृश्चिक राशीच्या मित्रांनो, हा महिना तुमच्यासाठी नवे दरवाजे उघडणार आहे. आव्हाने असतील, पण तुमची जिद्द त्यावर मात करेल. श्रद्धा ठेवा, प्रयत्न सुरू ठेवा आणि श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. यश तुमच्या पावलांशी येईल. दुहेरी अवतरण चिन्ह पूर्णविराम. हा महिना तुम्हाला शिकवेल की संयम आणि श्रद्धा हेच तुमचे खरे अस्त्र आहे. प्रत्येक दिवसाची सुरुवात नमः शिवाय जपाने करा आणि मंगळवारी हनुमान मंदिरात भेट द्या. तुमच्या जीवनात शांतता, समृद्धी आणि आनंद नक्कीच येईल. वृश्चिक राशीच्या ऑगस्ट महिन्याचे भविष्य तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Krupasindhu Swami Samarth चॅनलला. श्री स्वामी समर्थ.